कपिल मुनीच्या आश्रमात गेला. ही राखणदार गेले, पुष्पास काहीच केली नाही. त्या संन्यासाला म्हणले काय तो चोरी केलीस ना आमची, मग चौकशी करावं लागते, तवा बोलायला परवानगी होती, चौकशी नाही केली. तो संन्यासी होता, डोळा उघडून बघतो, मी तर काहीच केलं नाही, चोरीचा आरोप माझ्या आलाय, राग आला आणि श्राप दिला, जाऊन टाकले. आणि त्याच्या वंशामध्ये भगीरथ राजा जन्मले. हजारो वर्ष गंगा असणार महादेवाचं गंगेचं सगळ्याचं असणार तप केलं आणि ते गंगा वरून आणली, ते पूर्वज असणारा कपिल मुनीच्या आश्रमात नेले, ते उदारले. अशी ख्याती सूर्यवंशाची. त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्र वशिष्ठ गुरु सांगतात, एकूण सभा सगळे ऐकते, असा कथा भाग चालू म्हणतात.
भगीरथी सुत परविनायुधे देवा दैत्य युध संगे इंद्र बैसोनिया खांदे नेला तिरी सोती युदासी.
नेला त्रिसुते युदासी. बघा ताकद तरी किती असावं. देवाचा राजा इंद्र, आणि इंद्राला संकट पडलं, मग मोठा असला आणि कसला असला तरी पाया पडतोच. प्रत्येकाला माणूस देवाचा राजा स्वर्गामधला कुणाच्या शरणाला आलाय? प्रथुमन नावाचा त्या म्हणजे ह्याच वंशामधला त्याला शरण गेला आणि त्याला खांद्यावर घेतलं, रंगभूमीमध्ये नेलं आणि राखी सैन्य मारले आणि वेस कुणाला दिलं? इंद्राला दिलं. ह्या वंशामधले आणि राजा वशिष्ठ गुरु सभेमध्ये गरजून सांगतो, कारण ज्याची खरी बाजू का नाही ते कचूनच बोलतो, ढिलाच बोलत नाही. वशिष्ठ गुरु बोलतात आणि इकडून सांगण्यासाठी आणि ऐकून घेण्यासाठी सुद्धा सतानंद ऋषी, कुणाचे धर्मगुरु ते जनक राजाचे. अशा असणाऱ्या त्या बैठकीमध्ये सवाल चालू होता.
बैसाला इंद्रजिताच्या काकुती या लागे काकुलत्या म्हणते त्यांच्या नामाची निज ख्याती काकुलत्या म्हणते श्रीरामा.
हाती काकुलता नावाचा होता, कुणाच्या? इंद्राच्या खांद्यावर बसला होता, म्हणून त्याला काकुलती, म्हणजे कोण इंद्र काकुलती आला होता, कोणाला त्याला काकुलती आला म्हणून त्याला शब्द दिला काकुलती आला. हा शब्द कोणाला दिलाय? सूर्यवंशातल्या राजाला. ते नावच पहिलं. अशा आपल्याला कथा हे देवाला सहकार्य करणारा, देवाला जे जमत नाही हे कुणी करावा? प्रत्येकाला माणसाने करावा. बर त्याचा वंश सुद्धा तसा निबर असा लागतो. आणि ती अशी कथा असणारा नाथबाबा सांगतात.
रविवंशिया ते निसपाप राजा जन्मला दिलीप कामधेनु उपवासी नरप.
आती साक्षेपे पुत्र हरती.
याच वंशामध्ये पुन्हा सांगायला वशिष्ठ गुरु दिलीप नावाचा राजा जन्माला आणि त्यानं काय केलं म्हणजे काहीतरी नाव करायचं जर ठरलं तर जगाच्या आगळी काहीतरी कुणाला झेपत नाही ही वस्तू करावं होती, त्याला नाव निघतं. कोणाची इच्छा प्राप्त केली? कामधेनूची. कामधेनू कुणाची? स्वर्गात राहणारी, तिची प्राप्ती करून घेतली आणि सगळ्याला असणारा सुख समाधान असा राजा झाला. की अशी कथा असणारा वशिष्ठ गुरु सांगतात.
कामधेनु प्रसन्न पूर्णा रघुपुत्र पावला सुलक्षण जचनी नारे रघुनंदने वंशाची जाण म्हणता ती.
रघुवंश आता जरा थोडं जवळ आले काय की जरा रामाकडे जरा नाव शिकायला लागले, थोडं जवळ झालंय बरोबर. रघुवंश नावाचा एक राजा पूर्वी जन्माला होता. त्यानं काय केलं होतं? काहीतरी आगतीत करणी केली ते कुणालाच नाही जमलेली असं काहीतरी ख्यातलीपणा केला. त्या रघुवंशाचा आणि रघुनाथाचं हे दोघांचं नातं जवळजवळ आलेलं आहे. आता कथा भाग असल्यावरचे जाऊ सांगतात.
रघुचा तुर भई अति प्रतापी भूमंडळी वैरी आज प्राया भई पाया तरिया मे माती.
त्यावेळेस.